तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बारीक सुक्या कर्दीचं सार म्हणजेच आमटी बनवणार आहे. तर चला, त्याच्यासाठी मी सुकी कर्दी स्वच्छ साफ करून घेतली, मग ती तव्यावर भाजून घेतली आणि आता त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून ती पंधरा मिनटं पाण्यात भिजत ठेवून नंतर मग ती स्वच्छ तीन चार वेळा पाण्यातून धुवून घेतली आहे. आता वाटण बघूया. ओलं खोबरं, हळद, दीड चमचा मालवणी मच्छी मसाला, त्याच्यानंतर बेडकी मिरची, लसूण, कांदा आणि टोमॅटो ह्याचं वाटण करून घेतलं आहे. आणि तांदूळ पण टाकले होते अर्धा चमचा पाण्यात भिजत ठेवून, ते पण त्या वाटणात घेतले होते. नंतर मग मी पातेल्यामध्ये तेल घातलं आणि त्याच्यामध्ये लसूण टाकली आणि मग कांदा आणि कढीपत्ता टाकून ते परतवून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली आणि तीही परतून घेतली. आणि त्याच्यानंतर मग हे धुतलेली जी बारीक कर्दी आहे ना ती त्या तेलावरती आपण अशी कांद्यामध्ये परतून घेणार आहोत. अशी छान परतून घेऊया. आता त्याच्यामध्ये मग मी एक पेला गरम पाणी घातलं आणि गरम पाणी घालून ढवळून घेतलं आणि आता ती आपण बारीक कर्दी शिजवून घेऊया. पाच मिनटं मी ती गॅसवरती शिजवून घेतली आणि आता पुन्हा ती ढवळून घेतली आणि आता त्याच्यामध्ये मी तीन कोकम सोलं घातलेले आहेत आणि हे जे वाटण करून घेतलं आहे ना ते वाटणसुद्धा मी त्याच्यामध्ये टाकून ते परतवून ते शिजवून घेतलं आहे. आणि नंतर मग त्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये ते भांडं धुवून सगळा मसाला ते पाणी त्याच्यामध्ये घातलं, चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि आता कोथिंबीर घालून आपण ते छान अशी आमटी शिजवून घेऊया. हे बघा, अशी मी ढवळून घेतली. आता तिला छान अशी शिजवली, उकळी आली आणि